जिथे ट्रेन पोहोचू शकली नाही अशा आड गावातही आजही लालपरी पोहोचते. या लालपरीनं नागरिकांचं आयुष्य थोडं सुखकर आणि सुरळीत झालं आहे. परंतु या लालपरीची अवस्था ग्रामीण भागात फार वाईट आहे. एस टी बसचा भीषण अपघात झालाय. या अपघातात एस टीचे दोन तुकडे होता होता राहिले. मिळालेल्या माहितीनुसार धुळे जिल्ह्यातील मुंबई आग्रा महामार्गावरील दबाशी फाट्याजवळ आज सकाळी लालपरीचा भीषण अपघात झाला. शिरपूरहून शिंदखेड्याकडे जाणाऱ्या एस टी बसला एका ट्रकने धडक दिल्याने हा अपघात घडला. या अपघातात बसमधील आठ प्रवासी गंभीर जखमी झाले असून इतर तीस ते पस्तीस प्रवाशांना दुखापत झाली. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर शिंदखेडा एस टी बस दबाशी फाट्याजवळून जात असताना एका भरधाव ट्रकने बसला मधोमध धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की बसचे मोठे नुकसान झालं. अपघातानंतर तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आलं. स्थानिकांनी देखील गाड्या थांबवून प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मदत केली. अपघातातील जखमींना तातडीने उपचारासाठी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. काही रुग्णांना धुळ्यातील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं आहे. गंभीर जखमींवर सखोल उपचार सुरू असून इतरांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतुकीवर परिणाम झाला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. या अपघातात एस टीचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे आता ग्रामीण भागातील प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे.